आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
आजचा हा कार्यक्रम वास्तविक पाहता साईबाबांच्या दिलेला संदेश, श्रद्धा आणि सबुरी याची जी पूर्तता कशी होते, आजचा हा कार्यक्रम त्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबांवर श्रद्धा ठेवली, यांनी माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे. आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थिताच्या प्रत्येकाच्या योगदानाचं प्रतीक आहे असं मला मुद्दाम सांगावंसं वाटतं. मी फार काही बोलणार नाही, बाकी सगळ्या गोष्टी साहेब बोलतील, पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस. आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीचं योगदान नाही. संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या लिपिकपासून ज्यांनी तो प्रस्ताव टाईप केला, मग आस्थापनेचे सर्व अधिकारी, मग तीन सदस्य कमिटीमध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील, असा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला. विशेष एक गोष्टीचं वाटतं आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा आहे, संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा आस्थापनेचे लोक असतील, की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली गेली. आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच माहिती नव्हतं. या मागच्या दीड महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या मागं काहीतरी कारण असेल. माझं मुक्तता झाल्यानंतर, माझी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरंच आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाला. किती मिटिंगा झाल्या कोणालाही माहित नाही, कुठे झाल्या कोणालाही माहित नाही, मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही, कारण की एकाही मिटिंगचा फोटो आणि बाहेर येऊ दिला नाही. कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटले, हा जो फ्रेमकोटचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना, हा चार दिवसापूर्वीचा फोटो, पण तो आज बाहेर निघाला. आणि तो जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली. पण मला या गोष्टीचं विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे, जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिक पासून, नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की होऊ राहिलं, आणि म्हणून आज अनेकांना निरोप गेले नाही, अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाही, कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता. मी सगळ्यांना एकच म्हटलं होतो, दर्शनाला या बारा वाजता, दर्शनाला या बारा वाजता, कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाचं सुख पाहावं जातं. ही गोष्ट आणि आजचं हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गनिमी काव्यामुळेच झालं हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं. अनेक लोकांनी फोटो काढले, मीटिंग काढले, निवेदनाचे फोटो काढले, पण दीड महिना एकही निवेदनाचा फोटो नाही, दीड महिना एकाही मिटिंगाचा फोटो नाही. फाईल सरकत गेली, चर्चा न होता सरकली आणि शेवट आज सही झाल्यानंतर मग आज फक्त चर्चेला आला. कोणाला तरी माझ्या अनेक लोक मुलं माझ्या बरोबर होते, ते म्हणजे दादा काय झालं, पत्रकार म्हणले काय चाललंय, कसली मिटिंग आहे. आणि हे आपण शिर्डीमध्ये करू शकलो म्हणजे एक गुप्तता ती होती तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदे साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले, सरकार कधी परतले कळालं नाही. त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा शिर्डीमध्ये घडला आणि हा विषय आपण करून दाखवला. हा विषय करत असताना प्रत्येकाचा विजय आहे, हा काय श्रेयवादाचा विषय नाही. हे करणं एक जिद्द माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे तीन सदस्य कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की त्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठेपणा दाखवत हे केलं. एवढंच नाही, पण काल मी असाच एक साईच्या नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपतीच्या आरतीसाठी. एक आठ वर्षाची मुलगी माझ्याकडे धावत आली गाडीवर. ती म्हणजे मला बोलायचं दादा तुमच्याशी. ती म्हणजे दादा मी अठरा वर्ष थांबले, माझे वडील कधी काम होणार? म्हटलं तू अठरा वर्ष थांबली आहे, फक्त बारा तास थांब.
फक्त बारा तास काम. आमच्या पोटात कधी राहत नाही. आम्हालाही प्रत्येक भाषणामध्ये आम्ही करतोय सांगायची इच्छा होती. मी आणि साहेबांनी निर्बंध घातला. साहेबांना म्हटलं काही जरी झालं तरी काम होणार अजिबात बोलू नका. कोणी विचारलं सांगायचं बाबांकडे पहा, कोणी विचारलं बाबांकडे पहा. आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहेत. हुरळे साहेबांनी प्रदीर्घ सगळं विश्लेषण केलं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.